शासनाने लोकहिताच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना 100% मोफत शिक्षण योजना यासारख्या योजनांचा वर्धा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. शिक्षण, आरोग्य, कृषी विकास, सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणे व महिला सक्षमीकरण या पंचसूत्रीवर आपल्याला पुढील काळात भरीव कामगिरी करायची आहे. यासाठी आपल्या सर्वांची साथ व सोबत नक्कीच मिळेल, असे प्रतिपादन राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य समारंभात पालकमंत्री यांनी ध्वजारोहण केले. या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड, निवासी उपजिल्हाधिकारी शिवराज पडोळे व विविध विभागाचे अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
23 महिलांना वर्षाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देण्यात आला आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत जिल्ह्यातील गावांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून गावठाण, जुने नगर, भूमापन गावे, उजाड गावे, पुनर्वसन गावे, नगरपालिका क्षेत्रातील गावे, गावठाण नसलेल्या 660 गावातील 93,814 मिळकत प्रमाणपत्र तयार करण्यात आले असून 27,519 प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले आहे. उर्वरित मिळकत पत्रिकेचे वितरण सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना आपल्या जमिनीचे खऱ्या अर्थाने मालक हक्क मिळाल्यामुळे जमीन हस्तांतरणाच्या लाभासोबतच विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी फायदा होणार आहे. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विविध घटकातील लाभार्थ्यांसाठी आवास योजना राबविण्यात येते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत 44,445 घरकुलांपैकी 32,147 घरकुले पूर्ण झाली आहेत. शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांचे बलिदान, शौर्य, पराक्रम आणि धाडसामुळे आजचा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आपण सर्वजण साजरा करीत आहोत. अशा सर्व देशभक्त शूरवीर शहीदांना मी या प्रसंगी नमन करतो. स्वातंत्र्य लढ्यात वर्धा जिल्ह्याचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वास्तव्याने पावन झालेला आपला जिल्हा स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे केंद्र ह्या देशात राहिले आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी 100 दिवसाचा महत्वाकांक्षी कार्यक्रम सर्व विभागाला दिला आहे. या कार्यक्रमानुसार वर्धा जिल्हा सर्वात पुढे राहील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू, असे आवाहन मी जिल्हा प्रशासनाला करतो. शासनाने लोकहिताच्या अनेक महत्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना 100% मोफत शिक्षण योजना, सोयाबीन कापूस उत्पादन अनुदान योजना यासारख्या योजनांचा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे.